तर दुसरीकडे संविधान धोक्यात आलं म्हणणारे आव्हाडांबाबत गप्प का? आंबेडकरी जनतेनं हा संतप्त सवाल विचारलाय. संविधान धोक्यात आहे असं म्हणणारे आता गप्प का आहेत, असा संतप्त सवाल आंबेडकरी जनतेच्या माध्यमातून उपस्थित केला जातोय.
ज्यावेळेस महाराष्ट्र राज्यामध्ये लोकसभा निवडणूक होती त्याच दरम्यान राहुल गांधीजी, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब त्यावेळेस सतत भाषणामध्ये म्हणत होते, संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं संविधान धोक्यात आहे. परंतु आता Jitendra Awhad यांनी जे कृत्य केलेलं आहे या नेत्यांना हे कृत्य दिसत नाही का? आता आपण गप्प का? याचं उत्तर आपण राज्यातील जनतेला द्यावं असं आवाहन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष आपल्याला करत आहे.